Sukho बुद्धानुपादो सुखा सद्धम्मदेसना सुखा संघस्स सामगी सम्मगो सुखो. संपूर्ण जगाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे दुःखमुक्त महामानव महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागतांनी उपदेशलेला सतधम्म, त्याच धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या विश्वातील महान अशा तीन रत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन वंदन करून, ज्यांच्यामुळे, ज्यांच्या असीम त्याग प्रभावातून हा बुद्ध धम्म मिळाला, एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे ते तुमचे आमचे उद्धार करते, या भारताचे भाग्यविधाते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत जीवन समर्पण, सर्वच परिवर्तनवादी संत पुरुष महापुरुषांच्या महान विचारांना स्मरण करून आजच्या या कार्तिकी पौर्णिमा पूजनीय वंदनीय भदंत सारीपुत्त भन्तेजी निर्वाण दिन आणि संविधान दिन, वर्षावास समारोप दिवस असा या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. ज्यांच्या मार्गदर्शनानुसार हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, असे ते माझे गुरुवर्य पूजनीय वंदनीय भदंत धम्मरक्षितजी थेरो यांनाही त्रिवार वंदन. तसेच माझे गुरु बंधू धम्मरक्षित भदंत बोधिरत्न भन्तेजी यांनाही माझा पंचांग प्रणाम. तसेच या गोंदिया नगरीतील भन्तेजी अमरज्योतीजी यांनाही पंचांग प्रणाम करतो. या ठिकाणी धम्मरत्न यांच्याही प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि या कार्तिकी पौर्णिमेच्या या आनंदमय वातावरणातील हा धम्मदेशनेचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असलेले श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिका सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करून आज या ठिकाणी ह्या तिसरं वर्ष आहे. संघमित्र जनकल्याणकारी बहुसामाजिक विकास संस्था सुखदेव टोली डोंगरगाव गोंदिया निग्रोध बुद्धविहार बुद्धभूमी ही बुद्धभूमी आहे. तर हा कार्तिकी पौर्णिमेचा विशेष महत्व म्हणजे आताच आमच्या भंतीजी अमरज्योतीजी भंतीजीने सांगितलं, विचारलं की बौद्धांच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचे असलेले पौर्णिमा आहेत. पौर्णिमा म्हणजे उपवासाचा दिन असतो. प्रत्येकाने उपवासाचं पालन करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी मोजकेच असे हात वरती आले की ज्यांनी उपवासाचं धारण केलेलं आहे. तर या ठिकाणी बौद्धांच्या जीवनामध्ये असलेल्या वर्षाच्या 12 पौर्णिमा किंवा महिन्यातून 4 उपवास येत असतात, ते उपवासाचं आपण पालन करणं गरजेचं आहे. आपण बौद्ध आहोत, बौद्धांची संस्कार आणि संस्कृती, बौद्धांनी त्या संस्कृतीचं पालन करणं गरजेचं आहे. बौद्ध म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 1956 ला बौद्ध धम्म दिला, म्हणजे आम्हाला बुद्धिझम बनवलं. बुद्धिझमाची व्याख्या काय आहे? बुद्धिझम कुणाला म्हणतात? कधी केव्हा कुठेही कोणीही जरी कोणताही प्रश्न केला, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणारा त्याला बुद्धिझम म्हणतात. या ठिकाणी तर आपण उपसताच्या माध्यमातून 2-4 लोकांनी हात वर केले. आपण स्वतः आत्मचिंतन करायचं आहे की मी बुद्धिझमच्या कॉलममध्ये बसतो का? आत्मचिंतन करावं, कारण 67 वर्षे पूर्ण झालेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्म दिला. एक पिढी निघून गेली म्हणायला हरकत नाहीये. एक पिढी निघून गेली असं का म्हणतो? कारण आजचा ह्या कलियुगातला माणूस जास्तीत जास्त 60 वर्षे 65 वर्षे या जास्तीत जास्त जर कोण पुण्यकर्म करत असेल तर 70-75 पर्यंत जातो, याच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्या अर्थानं मी बोललो की एक पिढी आमची निघून गेली तरी आम्हाला बौद्धांचे संस्कार आणि संस्कृती आम्हाला माहिती झालेली नाही किंवा आम्ही त्या मार्गावर आहोत नाही. फार मोठी खंत करावीशी वाटते, कारण एक एक पिढी जरी गेली आम्हाला, आम्ही आचरणानं बौद्ध बनत नाही. बौद्ध धर्मातल्या 3 रत्नाप्रती आमची श्रद्धा नाहीये.
आज या ठिकाणी बुद्धभूमी उदयास आलेली आहे. मी 4 दिवसापूर्वी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही कर्नाटकला राहत असतो. माझे गुरुवर्य धम्मरक्षितजी थेरो हे माझे गुरु आहेत. ही आमचं केंद्र मानलं जातं भिक्खू संघाचं. 4 दिवसापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. या कार्यक्रमाचा मी आढावा 4 दिवसापासून घेत आहे. किती लोक या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर या ठिकाणी किती तन मन धनानं या भूमीची, या जागेची व्यवस्था करतात, आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलेलं आहे. मोजके लोक सोडले तर हा कार्यक्रम आजही संपन्न झाला नसता. फार मोठी खंत करावीशी वाटते, कारण हा धम्म आम्हाला सहजासहजी मिळालेला नाहीये. हा धम्म आम्हाला देत असताना बाबासाहेबांना अपार कष्ट करावे लागलेले आहेत आणि हा धम्म आम्हाला प्राणप्रिय असला पाहिजे. आमची 3 रत्नावर अगाध श्रद्धा असली पाहिजे. बाबासाहेब म्हणाले, हा धम्माचा रथ मी तुमच्यापर्यंत इथपर्यंत आणून सोडलेला आहे. आता इथून पुढे याला चालना देण्याची, गती देण्याची तुमचं काम आहे. आपण त्या परीने योगदान देतो का विचार करावा. ही बुद्धभूमी आहे. नुसतं नाव ठेवलं म्हणून बुद्धभूमी निर्माण होत नसते. बुद्धभूमी त्या पद्धतीनं तिला तन मन धनानं दान पुण्य कर्म करून त्या बुद्धभूमीला उदयास आणावं लागतं. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला देणेकरी बनवलेलं आहे. भिकारी आहेत का आपण? भिकारी ठेवले का तुम्हाला आम्हाला? नाही, करोडपती मालामाल बनवलेला आहे. सडळ मनाने किती पुण्य करता, किती दान पुण्य कर्म करता, हे प्रत्येकानं प्रत्येकाच्या मनाला विचारावं. आणि ही बुद्धभूमी जर ही उदयास आणायची असेल तर आपणाला दान पुण्य करावंच लागेल. आज 3-4 वर्षापासून माझे गुरुवरी या ठिकाणी राहतात. एवढा मोठा ही बुद्धभूमी या गोंदियाचं नाक आहे, नाक गोंदियांच्या सर्वांची शान आहे. ती बुद्धभूमी सर्वांच्या दानातून, दान पुण्य कर्मातून ही बुद्धभूमी सुशोभित झाली पाहिजे. एक पर्यटन स्थळ बनलं पाहिजे. एवढं भिकारी ठेवलं नाही तुम्हाला आम्हाला, लोकांकडून भिका मागून आणणे, भिका मागून आणणे आणि या बुद्धभूमीचा विकास करणे. प्रत्येकाने या ठिकाणी संकल्प करा. आज कार्तिकी पौर्णिमा आहे. पुढच्या वर्षी आम्हाला कार्तिकी पौर्णिमेला बहुसंख्येने यायचं आहे. प्रत्येकानं मनाची खुणगाठ बांधली पाहिजे. माझंही काहीतरी माझ्या स्वकष्टानं कमवलेल्या धनातून, परिश्रमानं कमवलेल्या मेहनतीतून घाम घालून पैसा कमवलेला, त्याच्यातून माझं काहीतरी योगदान या बुद्धभूमीला लाभ झाला पाहिजे. उगाच बुद्धभूमी उदयास येत नाही किंवा पर्यटन स्थळ बनत नाहीये. अशोक सम्राटानं सारा भारत बौद्धमय केलेला आहे. उगाच झालं का? 84,000 स्तूप, लेण्या, बुद्धविहार बांधलेली आहेत.
आणि ती आमच्यासाठी आदर्श आहे, प्रेरणादायी आहे. म्हणून आम्हाला हे पर्यटन स्थळ व्हावं अशी तुमची आमची सर्वांची अपेक्षा असेल तर या ठिकाणी संकल्प करा, आजच्या दिवसापासून प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरी आपापला एक दान डब्बा बनवावा, दान पेटी बनवावी. कारण बाबासाहेब म्हणाले, ज्या धर्मात तुम्ही जन्मले त्या धर्माचे तुम्ही काहीतरी देणेकरी आहात, देता आलं पाहिजे. आम्हाला हे शरीर लाभलं, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, हे दोन हात केवळ आपलंच भरण्यासाठी दिलेले नाहीयेत, आपल्याच बँका भरण्यासाठी दोन हात दिलेले नाहीयेत. हे दोन हात दान पुण्य कर्म करण्यासाठी हे दोन हात पुढे झाले पाहिजे. हे दोन हात बेआधार आधार देण्यासाठी हे दोन हात पुढे आले पाहिजे. जे भुकेले आहेत भुकेलेला अन्न देता आलं पाहिजे, जे प्यासे आहेत त्याला पाणी देण्यासाठी हे आपले दोन हात पुढे आले पाहिजे. 3-4 वर्षापासून आमचे भंतेजी त्या खालच्या मजल्यामध्ये झोपतात. सर्वांना विचार करावा, सगळ्याचे बंगले महाल असतील, भिक्खू संघ म्हणजे तुम्हाला काहीच वाटत नाहीये. 4 दिवसापासून आम्ही इथे राहतो, रात्रीला एवढी थंडी वाजते, गारठेजून जातो आम्ही, पण कोणी विचार करत नाही. बुद्धभूमी आहे, या ठिकाणी भिक्खू संघ येतो. प्रत्येक कार्तिकी पौर्णिमेला आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो, पण काहीतरी आम्ही योगदान दिलं पाहिजे, दान पुण्यकर्म केलं पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी संकल्प करावा अशी आमची इच्छा आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये आपण दानपेटीचा डब्बा बनवायचा आणि रोज आपल्या त्या कमाईतल्या परिश्रमातून कमवलेलं 5 रुपये 10 रुपये त्या दानपेटीमध्ये जमा करावं. आणि आजची कार्तिकी पौर्णिमा आजपासून सुरू करा आणि पुढच्या कार्तिकी पौर्णिमेला प्रत्येकानं आपापले डब्बे घेऊन यावं आणि ह्या बुद्धभूमीचा विकास करण्यासाठी ते आपलं दान पुण्यकर्म करावं, तरच ह्या बुद्धभूमीचा विकास होईल, नाही तर होईल का? आज आम्ही जातो तर पुढच्या कार्तिकी पौर्णिमेला इथे येतो. बाबासाहेबांना सांगितलं बौद्धांना, काय सांगितलं? बौद्धांनी प्रत्येक रविवारी बुद्धविहारात आलं पाहिजे. येतो का आम्ही? बौद्ध बनण्याचा अधिकार बरे पोहोचेल का तुम्हाला? पांढरे कपडे घातले आणि वर्षातून एकच वेळेस विहारात आलं चालेल का? विचार करा स्वतःच्या मनाला जरा. आणि बाबासाहेबांना दिलं सर्व काही दिलं आम्हाला, शिक्षण दिलं, आरक्षण दिलं, गाडी दिली, माडी दिली, गोल साडी दिली. तेवढ्याच डबक्यामध्ये, तेवढ्याच डबक्याला स्वर्ग मानू नका. बाहेर निघा जरा, बाहेरची दुनिया बघा जरा. आमचा अधिकार आहे, तुम्हीच आमचे मायबाप आहात. तुमच्याशिवाय आणि आमच्याशिवाय हा धम्माचा रथ चालू शकत नाहीये आणि ह्या बुद्धभूमीचा विकासही होऊ शकत नाही. कारण धम्मरथाची 4 चाकं आहेत. 2 पुढचे चाकं भिक्षू आणि भिक्षुणीचे आहेत आणि पाठीमागचे 2 चाकं बौद्ध उपासक आणि उपासिकेचे आहेत.
तर हा धम्माचा रथ चार चाकावर आधारलेला आहे आणि सर्वांच्या योगदानातून हा धम्म कार्य पुढे चाललं पाहिजे, गतिमान झालं पाहिजे. भगवान बुद्धानं आम्हाला आपल्या जीवनामध्ये आपल्या कमवलेल्या धनातून चार हिस्से करायला सांगितलेले. चार हिस्से भगवान बुद्धानं, बाबासाहेबांनी तर सांगितलं की बौद्धांना, महाराष्ट्रातल्या भारतीय बौद्धांना सांगितलं, तुमच्या कमाईतल्या 20वा हिस्सा बौद्ध कार्याला तुम्ही धम्म कार्याला दिला पाहिजे. आपापल्या छातीवर हात ठेवून विचार करा बरं, आम्ही देतो का? अजिबात देत नाहीये. आपापल्या बँका भरताय, पण विचार करा, बुद्धानं सांगितलं मानवी जीवन अनित्य आहे, क्षणभंगुर आहे, संपणाऱ्यापैकी आहोत आम्ही. नुसत्या बँका भरून ठेवल्या, कधी कधी बँकेपर्यंत सुद्धा आपल्याला जाऊ देत नाहीये. मरणाला कोणीही कधीही केव्हाही थांबवू शकत नाही. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, आपण कमवलेलं धन, त्या धनाचा सदुपयोग करता आला पाहिजे. चार हिस्से करायला सांगितले. पहिला हिस्सा आई वडिलाची सेवा करण्याकरता खर्च झाला पाहिजे. दुसरा हिस्सा पत्नी मुलांचा सांभाळ करण्यासाठी दुसरा हिस्सा खर्च करावा. तिसरा हिस्सा जो तुमचा बिझनेस असेल त्या बिझनेससाठी तो तिसरा हिस्सा खर्च करावा. आणि चौथा हिस्सा भगवंताने सांगितलं धम्म कार्यासाठी धम्माला खर्च करावा. करतो का आम्ही? अजिबात नाही. बँकावर बँका, मजल्यावर मजले, माड्यावर माड्या, गाड्यावर गाड्या. कसा धम्माचा रथ चालेल पुढे? कसा या बुद्धभूमीचा विकास होईल? असं बोललं की भंतीजी फार बोलतात असं आपल्याला लागतं, पण लागलं तरी चालेल, काय हरकत नाही. आम्ही तुम्हाला बोलू नाही तर कोणाला बोलावं? या जगामध्ये तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे? भिक्खू संघाचे उपासक उपासिकाच मायबाप असतात. तुमच्याकडून आम्ही अपेक्षा केली पाहिजे, बुद्ध विहार झाले पाहिजे, भिक्खू निवास झाला पाहिजे. आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत माझ्या गुरुला, या जंगलामध्ये एकटेच राहतात. मी धन्यवाद देतो त्या डोंगरे परिवारांना. रात्री सर्व काम करून 1 वाजता इथून गेलेला आहे तो परिवार. प्रत्येकानं असं जर माझं म्हणून जर सहकार्य केलं तर ह्या बुद्धभूमीचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून सर्वांना आम्ही सांगतो, माझ्या माता भगिनीनो, की याच्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. या जागेमध्ये आणखीन दोन भांडणं चालू आहे तिथे. ते म्हणते माझं आहे, हे म्हणते माझं आहे, पण नका असं करू. तुम्ही दोघंही बाबासाहेबांची लेकरं आहोत. आम्ही आहोत का नाही? बाबासाहेबांची आम्ही लेकरं आहोत. आम्ही आपसामध्ये भांडणं योग्य आहे का? पण आम्ही आपसामध्ये भांडलो, दोघांच्या भांडण्यामध्ये तिसऱ्याचा फायदा होत असतो. लक्षपूर्वक ऐका.
म्हणून आम्ही कुठंतरी विचार केला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी कार्तिकी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. बोलावं तर भरपूर बोलावं असं वाटतं, पण वेळेअभावी तुम्ही या ठिकाणी आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, त्यांचे विचार आम्हाला ऐकायचे आहेत. म्हणून या ठिकाणी माझ्या वाणीला इथेच पूर्ण विराम देतो आणि वरिष्ठांचं परिपूर्ण धम्मदेशना ऐकल्याशिवाय कोणी जाऊ नये. मग आम्हाला माहिती आहे आता तुम्हाला भुका लागलेल्या आहेत, है का नाही? भुका लागलेल्या आहेत, पण कधी कधी एखाद्या वेळेस उपाशी मेलं तर काय फरक पडतो? एखादी वेळेस ह्याला नाही भेटलं तरी चालेल, पण ह्याला भेटलं पाहिजे, ह्याला बुद्धीला ह्याला खुराक भेटला पाहिजे. ह्याला नाही भेटलं तर मरत नाही मी. भगवंत 6 वर्ष राहिले, गेले का? अजिबात नाही. म्हणून एखादी वेळेस नाही जेवलं तरी काय हरकत नाही. असंही आज उपवासच पालन केलं म्हणून समजा. म्हणून इथे जास्त वेळ न घेता माझ्या वाणीला इथेच पूर्ण विराम देतो, इथेच थांबतो. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करून इथेच थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सुखी हो, स्वस्ती मुक्ती हो.